खुसखुशीत अगदी बिस्किटासारखी तोंडात घालताच विरघळणारी छान अशी शंकरपाळी बनवून तयार झालेली आहे. शंकरपाळी बनवताना मी यामध्ये तूप अजिबात वापरलेले नाही आहे. घरात असलेलं आपलं रिफाईंड ऑइल वापरून ह्या शंकरपाळी बनवलेल्या आहेत. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी साखर घ्या. ज्या वाटीने साखर घेतलं त्याच वाटीने एक वाटी यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला इथे रिफाईंड ऑइल घ्यायचं आहे. सनफ्लॉवर किंवा सोयाबीन ऑइलही चालेल. तुम्हाला जर तूप वापरायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी एक वाटी तूप घेऊ शकता आणि हे तिन्ही जिन्नस एकाच वाटीने मोजून घ्या. आता छान असं चमच्याने ढवळत आपल्याला हे साखर वितळून घ्यायची आहे. अजिबात चाचणी किंवा कशाचीही गरज नाही. गॅस बंद करून टाकूयात आणि थंडगार करून घ्यायचं आहे. मी इथे बोट बुडवून दाखवते. हे पुरं मिक्सचर थंड झालेलं आहे. आता थंड झाल्याच्या नंतर यामध्ये मैदा घालायचा आहे. दोन वाटी मैदा सुरुवातीला घालून छान असं मिसळून घ्या. जसं जसं लागेल तसं तसं थोडा थोडा मैदा घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मी घेतलेल्या इथल्या प्रमाणामध्ये मला पाच वाटी मैदा लागलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला जसं जमेल तसं थोडं थोडं मैदा घालत जेवढा मैदा बसेल तितका मैदा घालून छान असा पिठाचा गोळा तयार करून घेऊ शकता. हे प्रमाण अर्धा किलो मैद्याला पुरेसे आहे. आता झाकून वीस ते पंचवीस मिनटं रेस्ट द्या. पंचवीस मिनिटाच्या नंतर त्याचे चार भाग आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. एक भाग काढून घेऊयात आणि तीन भाग झाकून बाजूला ठेवूयात, जेणेकरून ते भाग कोरडे पडणार नाहीत. एक पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याची छान असं एक पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त पसारा न करता आपण हे पूर्ण जिन्नस एका कढईमध्ये मिसळून घेतले, त्यामुळे भांड्याचा पसारा आवरायचा प्रश्नच पडत नाही. लाटलेल्या पोळीचे मधातून असे एक कट लावून घ्या आणि कट लावलेला भाग दुसऱ्या भागावरती ठेवून घ्या. परत एक वेळा मधून कट लावून घ्या आणि कट लावलेला भाग परत त्यावरती ठेवून अशा प्रकारे आपल्याला इथे लेयर्स तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असे चार लेयर्स मी इथे एकाच्या भागावरती दुसरा भाग ठेवून आता याची पण पोळी लाटून घ्यायची आहे. जसं जमेल तसं हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त प्रेशर देऊन पोळी लाटू नका आणि लाटताना खूप जास्त पातळी आपल्याला लाटायची नाही आहे. किमान अर्धा इंच जाड असेल इतकं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटून घेतल्याच्या नंतर चारही कोणते एक्स्ट्रा असलेले पीठ काढून टाकून चौकोनी आकार देऊन आडव्या आणि उभे नाईफने कट करून घ्या. कट करून घेतलेली शंकरपाळी मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेऊन गॅसवरती तेल गरम करून ठेवून खूप जास्त तेल गरम न करता त्यामध्ये शंकरपाळी घाला आणि गॅसचा फ्लेम एकदम कमी करा.
तुम्ही इथे पाहू शकता, कमी फ्लेमवरती तुम्ही शंकरपाळी भाजलात तर छान असं लेअर्स सुटतील. जर तेल खूप जास्त कडक गरम झाले असेल तर शंकरपाळी फुलते आणि आतमध्ये कच्ची राहते. हे टीप तुम्ही लक्षात ठेवा. गॅसचा फ्लेम कमी करून ह्या पूर्ण शंकरपाळ्या मी इथं तळून घेतलेल्या आहेत.